कोण होती ही? हा, वैदिन होती, वैदिन. कोण होती बघा, तिनं सुद्धा आपल्याला धर्म सांगितला. सांगू का आता बघा. घे सारी फणी ग मैना काळी पोत मनी घे, काळी पोत घे बाराण्याला. पूर्वी आण असायचा, आण असायचं का नाही? 4 आणे, 8 आणे, 12 आणे असायचे का नाही? काळी पोत घे बाराण्याला, आयुष्य मागर धन्याला. पूर्वीच्या बायका नवऱ्याला आयुष्य मागून घ्यायच्या. मी काय बोललोय का पुढचं? पूर्वीच्या बायका धर्म जोपासायच्या, नवऱ्याला आयुष्य मागून घ्यायच्या. काळी पोत घे बाराण्याला, आयुष्य मागर धन्याला. जसं जपाव काळ्या मन्याला तसं जपाव घर धन्याला. किती जीव असायचा हो, बिचारा आल्याशिवाय जेवत नसायच्या त्या काळात बरं का. घाडगे सर, आताचा काय अनुभव आहे?
सगळा सारखा.
सगळा सगळा. तुम्हाला काय ना आम्हाला काय, तुम्ही आम्ही खेळी मिळी बाहेरच बघा. हा, आठवा भरून जोंधळ घे तुझ्या ताईला माझा झुबा घे. जुबा जुबा माहिती आहे का तुम्हाला? जुबा. हौसा ये ग कौसा ये तुझ्या ताईला जायचं काजळ घे वाड ग माय म्हणायचे का नाही? माय माय म्हणायचे का नाही? आता मम्मी, आईच्या जाग्यावर कोण आले आता? मग मम्मी म्हणताना सुद्धा म्हणताना लेकरं कसं मम्मी, त्या मम्मीच्या जाग्यावर मॉम आलं, पुन्हा मॉम आलं का नाही? पूर्वी डॅडी म्हणायचे, फादर फादर म्हणायचे, त्याच्यानंतर डॅडी आले आणि त्याच्यानंतर डॅड आले, डॅड, आणि त्याच्यानंतर आता दादा ना बान पप्पान राहिले का नाही हो? हौसा ये ग कौसा ये तुझ्या ताईला जायचं काजळ घे वाड ग माय घे ग माय घे सारी फणी ग मैना काळी पूत मनी घे. अमोल महाराज, हे इतकं चांगलं आहे का नाही? मी एका गावामध्ये म्हणलो होतो, मला दुसऱ्या दिवशी फोन आला. अहो म्हणजे बायका धारा काढताना सुद्धा घे सारी फणी ग मैना काळी पूत, भाकरी थापताना सुद्धा घे सारी फणी ग मैना काळी, कुरपान करत असताना सुद्धा घे सारी फणी ग. अरे तसा पगडाच पडावा लागतो त्यांच्या कानाला, तेवढं गोड लागावं लागतं. हे जे मी सांगतो ना, हे काय आहे?
काय ही काय आहे? हे जे मी सांगतो हे काय आहे? लय आहे, लय. काय आहे? लय. या लय मधून बाहेर जायचं नाही. यामधून लय, या लय मधून बाहेर गेलं ना लय वाटोळ लय मधून बरं का, मग त्यातला गोडवा जातो निघून. म्हणायचा हेतू काय आहे की त्यातला गोडवा निघून जातो. तिथं जर ते जपलं तेवढ्यातल्या तेवढ्यात तरच मग त्याचं बरं वाटतं, नाही तर नाही. मला सांगायचा मुद्दा हा होता, जुन्या काळामध्ये ही सामान्य माणसं होती, अडाणी माणसं होती, तरी सुद्धा यांनी काय केला, धर्म जोपासला आणि काळाला प्रतिकार केला. अशी लोक त्यावेळेला करत होती, तरी सुद्धा त्यांना ते जमलं. असून गेलं तरी त्यांना काय वाटत नव्हतं. आता आपण मरण्यासाठी नाही, जगण्यासाठी खूप प्रयत्न करतो. पूर्वीची लोक मरण्यासाठी खूप प्रयत्न करायचे, आता जगण्यासाठी 15 जाऊ द्या, 20 लाख जाऊ द्या, म्हातारा जगलं पाहिजे, म्हातार जगलं पाहिजे. जगून काय करणार आहे? काय नाही म्हणलं ते काय अंगठा देतं वय जगलं तरी देणार आहे का? देणार नाही. पण तरी सुद्धा जगलं पाहिजे. अरे जगून काय उपयोग आहे? विठ्ठलामुचे जीवन आगमनिगमाचे स्थान, विठ्ठल सिद्धीचे साधन, विठ्ठल ध्यान विसावा. मगाशी मी जसं सांगितलं, बरोबर आहे का सीताजी महाराज, जसं मी मगाशी सांगितलं ना, ती तत्व आपण पाळली पाहिजेत. नाही तत्व पाळली ना, बघा, सूर निरागस सूर निरागस
सूर निरागस हो गणपती सूर.
वा वा.